नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय दुधी भोपळ्याच्या वड्या. पित्तशामक, कफनाशक तसेच सप्तधातूंचे पोषण करणारा असं आयुर्वेदामध्ये दुधी भोपळ्याचं वर्णन केलेलं आहे. तसेच यामध्ये उष्मांक कमी असल्याने हृदयासाठी तर हा वरदानच आहे. पटकन तयार होणाऱ्या आणि करायला अतिशय सोप्या असणाऱ्या दुधी भोपळ्याच्या वड्या चमचमीत, चटपटीत, स्वादिष्ट तर आहेच आहेत, शिवाय पौष्टिकही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, दुधी भोपळ्याच्या वड्या. हे पहा, दुधी भोपळ्याच्या वड्या करण्यासाठी इथे आपल्याला 250 ते 300 ग्रॅम एक दुधी भोपळा घ्यायचा आहे आणि हा दुधी भोपळा आपल्याला स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घ्यायची आहे आणि तो बारीक होलच्या किसणीनं आपल्याला किसून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला 2 वाट्या किसलेला भोपळा घ्यायचा आहे. 2 वाट्या किसलेल्या भोपळ्यासाठी इथे आपल्याला 1.75 वाटी जाड गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण चुरमा लाडू करण्यासाठी कसं जाड पीठ वापरतो त्याप्रमाणे आपल्याला इथे गव्हाचं जाड पीठ वापरायचं आहे. तुमच्याकडे जर जाड पीठ उपलब्ध नसेल तर आपण रेग्युलर गव्हाच्या ज्या पोळ्या म्हणजे चपात्या करतो ना, ते पीठ वापरलं तरी काहीच हरकत नाही, फक्त ते चाळून नाही घ्यायचं इतकंच. आणि पाव वाटी चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ आणि अर्धी वाटी घरचं ताजं दही घ्यायचं आहे. हे झालं बेसिक साहित्य. आता यासाठी आपल्याला आणखीन काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, पाव टीस्पून खाण्याचा सोडा, 1 टेबलस्पून हिरव्या मिरचीचा ठेचा, 1 टीस्पून बारीक किसलेला आलं, 1 टेबलस्पून बारीक ठेचलेला लसूण, 1 टेबलस्पून गावरान पांढरे तीळ, 1 टीस्पून बडीशेप आणि अर्धा टीस्पून ओवा. आता एक बोल घ्यायचं, या बोलमध्ये आपल्याला दही घालायचं आहे आणि या दह्यामध्ये आपल्याला हळद, तिखट लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला पावडर हे सर्व पावडर मसाले आणि 1 टीस्पून तेल घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या दह्यामध्ये सर्व पावडर मसाले मिक्स झालेत. आता यामध्ये किसलेला भोपळा घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला यामध्ये जर गोडा मसाल्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. हे पहा, आपल्या दह्याच्या मिश्रणामध्ये सर्व भोपळा अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट, आलं पेस्ट आणि लसूण पेस्ट घालायची आणि आता आपल्याला पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये गव्हाचं पीठ, पांढरे तीळ, बडीशेप आणि ओवा अशा पद्धतीनं हातावर रगडून घालायचं, म्हणजे चोळून घालायचं आहे. यानंतर चवीप्रमाणे मीठ, पाव टीस्पून सोडा आणि या सोड्यावर अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे आणि यानंतर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर घालायची आहे आणि शक्यतो गावरान कोथिंबीर वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता हे सर्व जिन्नस पुन्हा एकदा आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मात्र आपण हाताच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचे. प्रमाण तुमच्या लक्षात आलं आहे ना? 2 वाटी भोपळ्याचा किस, 1.75 वाटी जाडसर गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ. बेसन पीठ खूप चिकट असतं म्हणून आपण गव्हाच्या पिठाबरोबर ते घातलं नाही आहे, आत्ता घालतोय. तर ते गव्हाच्या पिठाबरोबर घातलं असतं ना तर मळताना आपले हात खूप चिकट झाले असते, म्हणून ते आपण आत्ता घालतोय.
हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाले, ते एकजीव झाले, त्याचा गोळा तयार झाला आहे. आता यावर आपण 1 टीस्पून तेल घालूया आणि या गोळ्याला व्यवस्थित लावून घेऊया. आपण गव्हाचं जाडसर पीठ वापरलं आणि भोपळ्याला पाणी देखील सुटणार आहे, त्यामुळे सर्व मसाले पीठ व्यवस्थित मुरण्यासाठी आपल्याला हे पीठ कमीत कमी 10 मिनिटं झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपलं पीठ अगदी व्यवस्थित मुरलेलं आहे. याचाच अर्थ असा की 2 वाट्या किसलेल्या भोपळ्यासाठी आपल्याला 2 वाट्या पीठ हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता या गोळ्यापासून आपल्याला सिलेंडरच्या आकाराचे 3 एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे. पीठ व्यवस्थित भिजेपर्यंत मी एका बाजूला कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि त्यावर तेल लावलेली चाळणी ठेवली आहे. आता जसजसा मिश्रणाचा एक एक रोल तयार होईल तो या चाळणीवर ठेवत जायचा आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या आचेवर आपल्याला कमीत कमी 10 ते 15 मिनटं हे गोळे म्हणजे हे रोल वाफून घ्यायचे. 10 ते 15 मिनिटांनंतर झाकण काढायचे आणि या रोलला आपण बोट लावून पाहायचे. हे पहा, आपल्या बोटांना अजिबात मिश्रण चिकटत नाही आहे, याचाच अर्थ आपले हे रोल अगदी पूर्णपणे शिजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. स्टीमरमधून हे रोल बाहेर काढायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आणि थंड झाल्यानंतर हे पहा, सुरीच्या साहाय्यानं त्यांचे 1 ते अर्धा इंचाचे अशा प्रकारे गोल काप कापून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याला हे काप खूप पातळ करायचे नाहीत, म्हणजे अर्धा इंचापेक्षा खूप कमी कापायचे नाहीत, नाहीतर ते तुटण्याची शक्यता असते. हे पहा, आपले सर्व रोल कट करून झालेले आहेत. आता एका बाजूला कढईमध्ये मी 4 टेबलस्पून तेल गरम करून घेतले. तेल गरम झाले की त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, 2 तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 10-12 कढीपत्त्याची पानं, 1 टीस्पून गावरान पांढरे तीळ आणि पाव टीस्पून हिंग घालायचं आहे. आणि आता मंद आचेवर आपल्याला हे सर्व जिन्नस अगदी 2-3 सेकंद परतून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला 3 ते 4 टेबलस्पून पाणी घालायचं आहे, 1 टीस्पून साखर आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत, 10 ते 15 सेकंद हलवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर यामध्ये आपण कट करून घेतलेल्या भोपळ्याच्या वड्या घालायच्यात आणि या भोपळ्याच्या वड्या आपल्याला मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायच्यात. आता सध्या कडक उन्हाळा चालू असल्यानं आपण या वड्या तळणार नाही आहोत, फक्त आपण परतून घेणार आहोत. तुम्हाला जर तळायच्या असतील, डीप फ्राय करायच्या असतील तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. 2-3 मिनटं वड्या परतून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि या कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला 2 मिनटं या वड्यांना दरदरून एक वाफ काढायची आहे. दरदरून वाफ आल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि पुन्हा एकदा या वड्या आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायच्यात आणि यानंतर यावर बारीक चिरलेली हिरवीगार गावरान फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे. चमचमीत, चटपटीत, स्वादिष्ट आणि मुख्य म्हणजे पौष्टिक आपल्या दुधी भोपळ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तयार झालेल्या या वड्या आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या वड्या तुम्ही नाश्त्यासाठी देखील तयार करू शकता किंवा जेवणाबरोबर देखील याचा आस्वाद घेऊ शकता. आणि जर या वड्या तुम्ही शालो फ्राय केल्यात ना तर त्या बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत होतील. तुम्ही सुद्धा या भोपळ्याच्या वड्या एकदा तरी करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा.
शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.